नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Science Galaxy या युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बघा सीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन अपडेट. नवीन अपडेट जाणून घेण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघूया आता काय तुमच्यासाठी नवीन अपडेट. बघा तुम्ही जर या ठिकाणी आले सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती W W dot Maha C E T dot O R जीच्या ऑफिशियल पोर्टलवरती आणि तुम्ही इथे येऊन थोडं जरी स्क्रोल केले बघा तर तुम्हाला एक नोटीस दिसेल बघा. आता ही नोटीस कोणत्या स्टुडंटसाठी मी तुम्हाला सांगतोय बघा. बघा ही जी नोटीस आहे बघा B C A, B B A, B M S, B B M, M B A, integrated M C A C E T two thousand twenty five साठी काय नोटीस आहे. आता काय दिलं या नोटीसमध्ये आपण बघूया. बघा आता बघा मी जे तुम्हाला जे कोर्सेस सांगितले बघा यांच्यासाठी सूचना जाहीर झालेली बघा. तर याच्यामध्ये काय झालेली, तुमच्या रजिस्ट्रेशनसाठी मुदत वाढ झालेली बघा. म्हणजे अर्थात जर तुम्ही मी जे कोर्सेस सांगितले त्या कोर्सेसला जर अजून पण रजिस्ट्रेशन केले नसेल तर तुम्ही काय करू शकता, त्या कोर्सेसना रजिस्ट्रेशन करू शकता. आता बघा मग कधीपर्यंत तुम्ही हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. बघा हे जे मी कोर्सेस सांगितले तुम्हाला या ठिकाणी दिले यांची ऑनलाईन अर्ज नोंदणी दिनांक होती कधीपासून सुरू झाली होती तर पंचवीस बारा दोन हजार चोवीस पासून सुरू झाली होती. मग ही कधीपर्यंत होती तर दहा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत काय होती ही तुमची डेट होती बघा रजिस्ट्रेशनची. त्यानंतर यामध्ये काय झालं, प्रथम मुदतवाढ भेटली विद्यार्थ्यांना त्यांचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी. मग ती कधीपासून होती तर अकरा दोन दोन हजार पंचवीस पासून ते वीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत ही मुदतवाढ होती बघा. त्यानंतर आता काय भेटलेली, अंतिम मुदतवाढ भेटलेली. मग ही कधीपासून तर कधीपर्यंत भेटलेली बघा तर एकवीस तीन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, मी जे तुम्हाला जे कोर्सेस सांगितले बघा या कोर्सेससाठी पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करू शकता. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.